माण तालुक्यातील बिदाल ग्रामस्थांच्या वतीने आंधळी येथे 21 फेब्रुवारीला आमदार जयकुमार गोरेंचा चांदीचा फेटा देऊन करण्यात येणार सत्कार. वाई खंडाळा महाबळेश्वर येथे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची जनसंवाद यात्रा काढणार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली माहिती. सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल युवराज सूर्यवंशी यांचा ग्रामस्थांच्या वतीने माण तालुक्यातील म्हसवड येथे करण्यात आला सत्कार. महाराणी येसुबाई समाधीस्थळ राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करा, माजी उपनगराध्यक्ष सुहास राजे शिर्के यांची मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मागणी. सातारा शहरातील तोफखाना परिसरात क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 142वी पुण्यतिथी करण्यात आली साजरी. दिव्यांग बांधवांची सेवा ही ईश्वर सेवा, कोरेगाव पंचायत समितीतर्फे खासदार श्रीनिवास पाटील यांच्या उपस्थितीत दिव्यांग बांधवांना साहित्याचे वितरण. सातारा शहरातील पोवईनाका येथील शिवतीर्थ येथे राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाच्या शिवस्वराज्य रथयात्रेचे स्वागत. जावली तालुक्यातील बोंड्रावाडी धरणासह जावली तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. नान्नी येथील मेळाव्यात ते बोलत होते. सातारा शहरात 19 तारखेला शिवतीर्थावर होणाऱ्या महाअभिषेक तयारीला झाली सुरुवात. खासदार उदयनराजे भोसले यांनी शिवतीर्थ परिसराची केली पाहणी. पाटण तालुक्यातील उरुल येथे मल्हारपेठ प्रीमियर लीग 2024 क्रिकेटचा महासंग्राम स्पर्धेचे उद्घाटन युवा नेते यशराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. कराड तालुक्यातील हिंगणोळे येथे ओढ्यावरील पुलावरून कार कोसळली. या अपघातामध्ये 3 महिला जखमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पाचगणी दौऱ्यावर. सातारा जिल्हा प्रशासनाची माहिती. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमाचे आयोजन. सातारा शहरातील शाहूपुरी पोलिसांनी आकाशवाणी झोपडपट्टी येथील एका 20 वर्षीय युवकाला 2 वर्षाकरता केले तडीपार.
सातारा तालुक्यातील खिंडवाडी ते शेंद्रे दरम्यान शुक्रवारी दुपारी 3 ट्रक रस्त्यावरून घसरून झाला अपघात. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र वाहनांचे मोठे नुकसान. सातारा शहरातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थ आणि हुतात्मा स्मारक परिसरात हातगाड्यावर मांस विक्री करण्यास पालिकेची बंदी. बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणाऱ्या सराईत आरोपीस शाहूपुरी गुन्हे शाखेने केली अटक. मांडूळची तस्करी करणारी टोळी जेरबंद. कराड तालुक्यातील वराडे गावाच्या हद्दीत तळबीड पोलिसांची कारवाई. सातारा शहरातील बसस्थानक व राधिका रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना सातारा नगरपालिका अतिक्रमण विभागाने केली बंदी. पाटण येथील ग्रामस्थांचा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत दौलतनगर मरळी येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश. फलटण येथील महाराजा मंगल कार्यालय येथील पौष्टिक तृणधान्य महोत्सवाला शहर व तालुक्यातील महिलांचा उदंड प्रतिसाद. खंडाळा तालुक्यातील धनगरवाडी येथून नवीन घराच्या बांधकाम साईटवरून 92,000 रुपये किमतीचे बांधकामाचे साहित्य अज्ञात व्यक्तींनी नेले चोरून. शिवजयंतीनिमित्त सातारा शहरातील श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात शिवकालीन शस्त्राचे प्रदर्शन. कोरेगाव नगरपंचायतीच्या भ्रष्टाचार आरोप प्रकरणी विधान भवनात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतली बैठक. सातारा शहरातील सेव्हन स्टार मॉलसमोर तडीपाराच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी सातारा शहर पोलिसांची एकावर कारवाई. हक्काच्या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी वापरला माहिती अधिकार कायदा. अखेर ठेकेदाराने करून दिला कोरेगाव तालुक्यातील शिरढोण फाटा ते लासुर्णे रस्ता. सातारा शहरातील सिंचन भवन येथे जुन्या भंगार गाड्यांना लागली आग. अग्निशामक दलाने आग आणली आटोक्यात. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पाटण तालुक्यातील तारळी धरणावरील ऊर्जा प्रकल्पास स्थानिकांचा विरोध. स्थानिक नागरिक चैतन्य दळवी यांनी दिली माहिती. कराड येथील स्मशानभूमीत दहनासाठी घातलेले वेळेचे बंधन रद्द करण्याची नागरिकांनी केली मागणी. नगरपरिषदेत मुख्याधिकाऱ्यांना नवलोकशाही आघाडीने दिले निवेदन.
पद्मभूषण महाबली पैलवान सतपाल यांनी पैलवान साहेबराव पवार यांची सातारा शहरातील गुरुवारपेठ येथे त्यांच्या निवासस्थानी घेतली सदिच्छा भेट. शिवजयंती महोत्सव समिती राजधानी सातारच्या वतीने दिनांक 17 ते 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती महोत्सवाचे आयोजन. जावली तालुक्यातील मेढा कुडाळ रोडवरील आलेवाडी घाटात समाजकंटकांकडून लावण्यात आला वणवा, अनेक वृक्ष आगीत जळून खाक. कराड तालुक्यातील उमरज येथील ग्रामस्थांनी उमरजच्या उड्डाणपुलाच्या प्रश्नावर खासदार उदयनराजे भोसले यांची सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे घेतली भेट व दिले निवेदन. जावली तालुक्यातील मेढा बसस्थानक तसेच महाविद्यालयीन परिसरातील टवाळखोर हुल्लडबाज मुलांवर कारवाई करावी, नागरिकांकडून होत आहे मागणी. दिल्लीत राजपथावर संचलन केलेल्या माण तालुक्यातील दहिवडीच्या मानसी नाळेचा सावित्री शक्तिपीठ महिला संस्था व सौ सोनिया गोरेंनी केला सत्कार. महाबळेश्वरात वृक्षतोड करून पर्यावरणाच्या नुकसानाबाबत शिवसेनेचे उच्चस्तरीय पर्यावरण समितीला निवेदन. सातारा तालुक्यातील अतीत येथे अवैधरित्या सुरू असलेल्या दारू व्यवसायावर बोरगाव पोलिसांचा छापा, दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. सातारा शहरातील गांधी मैदानावर पार पडलेल्या हेरंब श्रीचा मानकरी ठरला कोल्हापूरचा अजिंक्य रेडेकर. कराड तालुक्यातील तासोडे MIDCत चोरी करणारे 3 संशयित तळबीड पोलिसांनी MIDCतून घेतले ताब्यात.